MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
क्रमांक सहा मध्ये तुम्ही नगरसेवक होता आणि त्या कामामुळे लोक खुश झालेले आणि असं तुम्ही नेतृत्व पुढे केलेले का तुमचा बेनिफिट त्याला मिळणार का येणार का?
शंभर टक्के मिळणार. मी जे कामं केलेत माझ्या प्रभागामध्ये, एवढी कामं शिरूर शहरामध्ये सुद्धा कोणत्या प्र प्रभागामध्ये झाली नाही, एवढी माझ्या प्रभागामध्ये कामं केलेत. आणि मी कामं केलेली दाखवतो म्हणजे यादीवरती, नुसतं असं बोगस बोलत नाही कामं झाली नाही म्हणून. आणि मी जो उमेदवार निवडला आहे हा शंभर टक्के स्वच्छ मनाचा आणि चांगल्या मनाचा आणि काम करणार आहे. जसं मी काम केले माझ्यापेक्षाही चांगले काम करतील अशी हिशोबानेच उमेदवार निवडला मी.
आता त्याला पाठबळ देताना तुम्ही चाणक्याच्या भूमिकेमध्ये देणार काय, त्याच्यासाठी व्यूहरचना आखणार आहे तुम्ही?
पाठबळ काय, आता पाठबळ शंभर टक्के दिले, त्याच्या संघच आहे आणि निवडून आणल्याशिवाय राहणार नाही मी.
शिरूर शहरामध्ये एवढे नगरसेवक मागच्या टर्ममध्ये होते, तुम्ही एकमेव असे नगरसेवक आहात की तुम्ही समोरून पक्षाला सांगितलं की मला यावेळेस उमेदवारी नको.
आता तिच्यामध्ये प्रकाश भाऊ नव्हते, त्याच्यामुळं थांबायची वेळ आली आणि माझी तब्येतीची जरा बायपास झाल्यामुळं मी जरा थोडं म्हणलं थांबलं तर बरं राहील. आणि चांगले असे कार्यकर्ते तयार केले, कुठंतरी आपण मनात ठेवलं पाहिजे, आपण कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि थांबलं तर जनतासुद्धा म्हणते बाई कुठंतरी थांबले, चांगली कामं केले, चांगला उमेदवार आपण दिला आहे, हा असा उमेदवार आपण निवडून आणला पाहिजे. आणि जनतेला माझी कळकळीची विनंती, चांगलं काम करणाऱ्यांनाच मतं द्या.
या तरुण नेतृत्वाने एक पाऊल पुढे चालावं अशी काय आशावाद तुम्ही त्याच्याकडून व्यक्त करून घेणार आहे का तुम्ही?
शंभर टक्के मी पाठबळ दिले म्हणजे शंभर टक्के आशावादीच आहे आणि तसं काम ते शंभर टक्के करतील, कुठेही गालबोट लागणार नाही, माझ्यापेक्षाही चांगलं काम करतील ही मला खात्री आहे, म्हणूनच मी त्यांना पाठिंबा दिला आहे.
दादा, आज प्रभाग नंबर सहा मध्ये फिरत असताना कशा पद्धतीने तुम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळतोय?
हां, प्रभाग क्रमांक सहामध्ये फिरताना आता माजी नगरात नगरसेवक आमचे विठ्ठल काका पवार यांनी बऱ्यापैकी म्हणजे म्हणजे भरपूर विकास केलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाला, आबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याबरोबर सोबत फिरत असताना म्हणजे लोकां यांनी केलेल्या कामांमुळे लोक भरपूर प्रभावित असून आम्हाला मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
राष्ट्रवादी अजित पवारांच्या प्रत्येक उमेदवारासाठी विद्यमान आमदार माऊली आबा कटके ताकदीनिशी पाठीमागे उभे, याच्याविषयी काय सांगणार?
शंभर टक्के माऊली आबांचा पाठिंबा असल्यामुळेच आम्हाला तरुण युवकांना संधी मिळालेली आहे, त्यामुळे आम्हा आबांचा सपोर्ट तर तरुणांना कायमच आहे.
आता तुम्ही एक युवा म्हणून तुम्हाला असंख्य तुमचे मित्र आहेत, ते तुमच्यासाठी प्रचाराला रस्त्यावर उतरलेले, हे युवकांसाठी काय तुम्ही पूर्ण अजेंडा काय असेल नगर परिषदेच्या माध्यमातून?
नगर परिषदेच्या माध्यमातून किंवा एम I D सीच्या माध्यमातून मी माझ्या तरुण सहकाऱ्यांना युवकांना, माझ्या तरुण युवकांना एम I D सीमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
आता स्थानिक जर प्रश्न पाहिले तर तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहे, तुम्ही आता जाता येता पाहताय, नेमकं त्याला प्राधान्य देणार आहात येणाऱ्या काळात?
तसं पाहिलं तर समस्या आमच्या प्रभागामध्ये नाहीच आहे, कारण आमचे जे माजी नगरसेवक होते त्यांनी भरपूर विकास केलेला आहे आमच्या प्रभागा प्रभागांमध्ये आणि त्यांनी आता पन्नास लाखांचे रस्ते मंजूर केलेले आहे. ते आम्ही पहिल्यांदा निवडणूक झाल्यानंतर त्यावर आम्ही लक्ष देऊन करण्यात येईल ते लवकरात लवकर.
माजी नगरसेवक विठ्ठल पवार यांनी सुद्धा तुम्हाला तेवढी ताकद दिलेली आहे. प्रत्येक प्रभागाची डोर टू डोर तुम्हाला ओळख करून दिलेली आहे आणि युवा नेतृत्व म्हणून त्या प्रभागामध्ये काय तुमचा अजेंडा आहे त्या ठिकाणी?
आमच्या प्रभागामध्ये त्यांनी ओळख नक्कीच करून दिलेली आहे आमची. त्यांनी ज्या जशी कामं केले त्यांच्याच विचारांप्रमाणे मी नक्कीच पुढे जाण्याचा प्रयत्न करेन.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.